आम्ही नेहमी सांगतो की मोड आलेली कडधान्य आरोग्यासाठी खूप चांगली असतात, हे नियमितपणानं आहारामध्ये घेतली पाहिजेत. मग कशा कशाचे घेतलं पाहिजे? तर मूग, मोड आलेले मूग सगळ्यात चांगले असतात. तसाच हरभरा आहे मोड आलेला, तसंच मटकी असते मोड आलेली, तसंच काळा हरभरा हा सगळ्यात चांगला, तसंच मेथी, मेथी पण मोड आलेली खूप चांगली असते. गहू, गव्हाला पण मोड आलेले ते पण सगळ्यात चांगले असतात. हे मोड आलेले घटक खाणं काय, किती मोड येऊ द्यायचे त्याला, तर त्याला अर्धा इंच लांबीचा मोड आला त्यावेळेला खाणं हे सगळ्यात चांगलं असतं. त्यानंतर काय होतं की याच्यामुळं हृदयाचं संरक्षण होतं, रक्तातली साखर कंट्रोल करायला मदत होते, तसंच कोलेस्ट्रॉल वाढलं असेल शरीरातलं तर ते पण कमी व्हायला मदत होते. याच्यात काय असतं, ह्या मोड आलेल्या कडधान्यांमध्ये मॅग्नेशियम, पोटॅशियम असतात, फायबरचं प्रमाण चांगलं असतं, पोट साफ व्हायला मदत होते, प्रोटीन्स चांगले असतात, याच्यामध्ये मिनरल्स, क्षार, जीवनसत्व पण असतात आणि खनिजं पण असतात आणि अँटीऑक्सिडंट म्हणून हे चांगल्या प्रकारे काम करतात.